नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी, AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आता दिवसेंदिवस महाराष्ट्रातील आपलं जे सोयाबीन लागवडीखालील क्षेत्र आहे हे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर हे सोयाबीन लागवडीखालील क्षेत्र वाढत असताना सोयाबीनवर येणारे किडी व रोग यांचा प्रादुर्भाव देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर सोयाबीन आपण लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला चक्री भुंगा, खोडमाशी या किडींचा देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रादुर्भाव दिसून येत आहे व हा प्रादुर्भाव झाल्यामुळे आपल्याला सोयाबीनचे उत्पन्न एकंदरच कमी मिळते. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चक्री भुंगा, खोडमाशी याचे व्यवस्थापन कसे करायचे आहे, याचे नियोजन कसे करायचे आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, चक्री भुंग्याची जी मादी राहते तर ही मादी काय करते की आपलं जे सोयाबीनचं खोड आहे व जे पानाचं देठ आहे तर या भागामध्ये ती अंडी घालते व अंड्यातून निघालेली जी आळी आहे ही आळी त्या खोडामधून जमिनीच्या दिशेने खाली खोड आपलं पोखरत चालते. तर यामुळे काय होतं की आपल्या एकंदरच उत्पादनावर आपला त्याचा परिणाम होतो. त्याचबरोबर आपले जे सोयाबीनचे जिथून पोखरलं आहे त्याच्यावरचे जे आपले सोयाबीनचे शेंडे आहेत हे संपूर्णपणे वाळून जातात. असे एकंदरच या किडीमुळे आपले सोयाबीनचे उत्पादन कमी होते. मित्रांनो, अशा वेळी या चक्रीभुंगा, खोडमाशी यासारख्या किडींचा प्रादुर्भाव झाल्यावर आपण त्याचे नियोजन कसे केले पाहिजे, तर यासाठी आपल्याला सोयाबीन पेरणी झाल्यानंतर ते त्याच्यापासून एक वीस ते बावीस दिवसापर्यंत आपल्याला पहिली फवारणी घेणं आपल्याला आवश्यक आहे. तर ही पहिली फवारणी घेत असताना आपण जास्त महागाची कीटकनाशके नाही जरी वापरली तरी देखील चालतात. मग आपण कि-, कुठले कीटकनाशक वापरले पाहिजेत? आपल्या या सोयाबीनसाठी पहिली फवारणी करत असताना profenofos fifty percent E C तीस एम एल प्रतिपंप याप्रमाणे त्याची फवारणी घेतली पाहिजे. किंवा आपण दुसरे त्यासाठी कीटकनाशक वापरू शकतो, ते म्हणजे प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन याची देखील आपण फवारणी घेऊ शकतो. त्याचे प्रमाण देखील तीस एम एल प्रति पंपासाठी आहे. त्याचबरोबर आपण क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन याची देखील फवारणी घेऊ शकतो. किंवा मित्रांनो, आपण थायोमिथोक्झाम प्लस लॅमडा सायहॅलोथ्रिन या कीटकनाशकाची देखील फवारणी घेऊ शकतो. तर याचे जे प्रमाण आहे हे पंधरा मिली प्रतिपंप याप्रमाणे आपण याचे प्रमाण वापरायचे आहे. किंवा मित्रांनो, आपण इमिडाक्लोप्रिड प्लस बीटासायफ्लुरोथ्रिन या कीटकनाशकाची देखील फवारणी घेऊ शकतो. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना साहजिकच प्रश्न पडू शकतो की तुम्ही जे हे कंटेंट सांगितले तर ते आम्हाला बाजारात कुठल्या नावाने आम्हाला उपलब्ध होतील. तर याचे जे आहे ते व्यापारी नावामध्ये तुम्हाला सांगतो की प्रोफेक्स सुपर नावाने मिळते किंवा तुम्हाला कॅनॉन नावाने मिळते, अलिका नावाने मिळते. त्याचबरोबर बायरचं सोलेमॉन म्हणून एक आहे, हे देखील कीटकनाशक चांगले आहेत. तर अशा नावाने तुम्हाला हे जे कीटकनाशक आहे ते बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता.